khamgaon येथे लोक अदालत संपन्न. फौजदारी दिवाणीसह विविध प्रकरणांमध्ये तडजोड होऊन करण्यात आली वसुली. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशाने दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा न्यायालय खामगाव यांचे परिसरात राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आले होते. सदर लोक अदालतमध्ये एकूण चार पॅनल नेमण्यात आले होते. जिल्हा न्यायाधीश जी बी जाधव, न्यायाधीश श्रीमती एम बी अत्तार, न्यायाधीश एस एन भाऊसार, न्यायाधीश व्ही व्ही राजूरकर यांनी पॅनल प्रमुख म्हणून काम पाहिले. या लोक अदालतमध्ये एकूण दोनशे पंचावन्न प्रकरण ठेवण्यात आली होती. त्यापैकी पस्तीस प्रकरणांमध्ये यशस्वी तडजोड होऊन सात लाख छत्तीस हजार तीनशे वीस रुपये वसूल करण्यात आले. तसेच मोटर अपघात प्राधिकरणाचे एकूण अठ्ठावन्न प्रकरणे ठेवण्यात आली. त्यापैकी दहा प्रकरणात यशस्वी तडजोड होऊन रक्कम उनचास एकोणपन्नास लाख तीस हजार रुपये इतकी वसुली करण्यात आली. तसेच अनेक फौजदारी व दिवाणी प्रकरणांमध्ये तडजोड होऊन वसुली करण्यात आली.